एसी न्यूज मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, आज आपण सोलापूरच्या सिद्धेश्वराच्या यात्रेनिमित्त महाराष्ट्रातली फेमस गड्ड्याची यात्रा म्हणतात की ज्या ठिकाणी म्हशी हे बघण्यासाठी, खरेदी करण्यासाठी, विकण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून लोक येतात. आज या जनावरांच्या बाजाराला सुरुवात झालेली आहे आणि या बाजारामधून एक विशेष म्हणजे ही म्हैस या ठिकाणी हिला चांगली मागणी होते. काय नाव म्हैस?
रतन रतन नाव.
रतन नावाची म्हैस आणि या रतन नावाच्या म्हशीला सध्या बाजारातून चांगली मागणी होत आहे. या रतन म्हशीचे मालक आपल्या सोबत आहेत. काय मालक, काय वाटतंय, कशी म्हैस आहे?
म्हैस खूप चांगली आहे.
बर
ही सव्वा दोन लाख रुपये किंमत सांगतो.
बर, म्हणजे सव्वा दोन लाख रुपये किमतीची रतन म्हैस आहे.
हम्म.
कॅमेरामॅन जरा दाखवा म्हैस कशी आहे, प्रेक्षकांना बघून द्या. मला जरा सव्वा दोन लाख जास्त वाटत नाही का?
मी सव्वा सव्वा लाखाला मागितल्या.
म्हैस आहे, सोनं आहे, काय डांगडुंग नाही, गवळाऊ म्हैस आहे.
गावावर डांगडुंग नाही, जातीवान आहे. कुठल्या जातीची म्हैस आली?
जातीवान आहे. पंढरपुरी.
पंढरपुरीमध्ये प्युअर येते का?
हा, प्युअर आहे.
बर, मग सव्वा दोन म्हणते, पण कितीला म्हैस देणार आहे शेवटी?
हा. फायनल देऊ पावणे दोन लाख रुपये.
पावणे दोन लाखापर्यंत म्हैस जाणार आहे.
हम्म.
बघा या ठिकाणी प्युअर गवारू पंढरपुरी आणि म्हशीची मागणी केली आहे म्हणे.
मागणी केली मी. मी केली मी बालाजी.
तुम्ही तुम्ही मागणी केली आहे
हा, बालाजी दोंडे माढ्यात राहतोय मी.
माड्याचे?
तर आम्हाला हाय म्हशीचा, गवळा म्हशीचा नाद आहे.
बर
अं, जरा थोडी बरी वाटली मला म्हशी बाजारात फिरले मी सगळीकडं. आता चालू आहे म्हशी यायला चालू झालेला आहे बाजारात.
बर, हा हा,
तर त्यातल्या त्यात बऱ्यापैकी वाटली जरा.
बर,
आणि त्यात भुरी कलर आहे, त्या भुरी कलर असल्यामुळे जरा देखणाव पणा जरा जास्त आहे याच्यात.
हा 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 हा
शिंगाला बिंगाला जरा मऊ आहे, मस्त आहे, चांगला आहे ते मस्त. आणि जे मला दुधाची बोली देतात, पाच सहा पाच सहा लिटर दूध देत- देईल म्हणतात.
हा हा. एका टायमाला पाच लिटर दूध होईल.
सव्वा लाख रुपये रोख देतो मग.
एका टायमाला पाच लिटर आहे, दोन टायमाला मिळून आहे?
हा, एक एक एका टायमाला पाच लिटर.
एक टायमाला म्हणजे सरासरी दहा लिटरची दूध देणारी म्हैस ही या काय नाव सांगितलं म्हैस?
रतन.
रतन. रतन नावाची म्हैस या सोलापूरच्या गड्ड्याच्या यात्रेमध्ये दाखल झालेली आहे. धन्यवाद.